खायचं ही जम्बो आहे.
जम्बो.
हा, आणि ते दुसरं गाव ते वरचा आहे तो गावठी आहे, गावरानमधलं.
रेट व्हरायटीवर नसतो ना?
नाही, ह्याला रेट दो अडीचशे रुपये किलो भेटतो.
होय.
हा, पण ह्याला क्वालिटी आली पाहिजे, हिरवा नाही राहिला पाहिजे, कलर बी आला पाहिजे ना.
हां, मालाला बाजार आहे ना.
आणि तो शंभरच्या आणि हे साठ सत्तरच्या पुढं म्हणजे मध्ये चालतो तो माल.
आणि दीडशेचा.
पण त्याला माल लय, ह्याला माल कमी.
हम्म, हम्म.
ह्याची साईज मोठी होती अशी.
हम्म, हम्म, हम्म.
जम्बो म्हणजे हो मोठाच होतो, आता दाखवाय बी नाही तसला अंजीर.
हायब्रिड आली ना ह्याच्यात?
हा, हायब्रिड आलेली असं आहे.
हां हां हां. हम्म.
ती दसरा झाल्यानंतर एक नंबर अंजीर फळ सीझनला.
सीझनला.
हे आता म्हणजे पाऊस काळात यायचं, ह्याच्यात छाटणी करणार आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
आणि मग पुढं खतं बितं ते काय खतं आणून ठेवायची, असं भरायचं आळी करून मग पाणी द्यायचं आपलं.
टाकायचं. निवांत आहे इकडं.
हम्म. आणि इकडं काय ह्याची बा कॅनल बागायत नाही, काय नाही, विहीरच विहिरीचंच पाणी स्वच्छ असतं ते. फक्त आम्हाला जेव्हा पुरंदर उपसा येतो ना ते घाण पाण्याचा, ते उन्हाळ्यात वापरतो फक्त आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या विहिरीचं पाणी कमी पडलं की तेवढंच वापरायचं. झाडं जगून मरू नये म्हणून तेवढं ते द्यायचं, जगवायचं.
फक्त जगवायचं. हम्म, हम्म.
ते बी लय पाणी दिलं की त्याने काय होतं, मुळकूच होते त्या झाडा, म्हणजे त्या पाण्याने खराब होते, असं होतं ते लय खराब पाणी.
हां, मुळेला बरोबर आहे. हम्म, रोज थोडं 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 पाणी.
ठीक आहे, इथं विहीर आहे, हे स्वच्छ पाणी बघा. चार महिने भरून ठेवायचं येईल बरं का. तुमच्या कसं दुखाट रान नाही ना, म्हणजे वातावरण पावसाळ्यात दुःख नाही ना येत.
नाही नाही नाही.
आमच्याकडे लय दुःख असतात तरी आमचं पीक आम्ही ते औषधं आणतोय, असं चालू.
औषध लय मारा.
हम्म.
काय
औषध आठव्या दिवशी मारायचं. तसं कोरडं वातावरण असलं ना मग पंधरा दिवसांनी मारायचं.
लय बाबा आमचं
त्याचं म्हणजे उत्पन्न चांगलं आहे बरं का, पण कष्ट बी तेवढे आम्हाला.
लय पट. हम्म.
आणि रात्रीच तोडतात सगळे लोक, पाट्यात तोडतात. सहा कमीत कमी सातला इथून ताजा माल तोडून सकाळी पुणे मार्केट आहे, त्या पुणे मार्केटला सातलाच हजर राहतात, म्हणजे तोडून नेऊन.
होय. तोडून नेऊन पॅकिंग करून
हा, मग कवा तोडायला लागते बघा. पॅकिंग म्हणजे ह्याच्यातच करायचं, ती छोटी पॅकिंग, दहा किलोची पॅकिंग.
तोडायला लेबर का घरी?
घरी तोडायचं, काय लेबर घ्यायचं जास्त.
इथलं रा पाटे येतात का मग?
आता पाच सातशे झाड असलं तर मग लेबर लागते.
पाटे येतात का लेबर?
हा, पाठच असतात त्यांना दोनशे रुपये तासाला, तासाला दोनशे रुपये तेव्हा तोडून होते.
तासाला?
असं आहे आमच्याकडे, ताशी दोनशे रुपये.
लईच रेट आहे. लय हाय रेट आहे ना तुमच्या.
हा, आता हे आले इथले कामगार होते, सातशे रुपये रोज मागत होते.
हां हां हां.
हे म्हणजे येतो आम्ही सातशे. बरं झालं, करायचं नाही करू की जास्त करू, काम करून द्या किती करायचं तेवढं.
हा मग
आणि मग इथं आले म्हणजे आम्ही दिंडीतले, आम्ही आलो, चार रुपये खर्च होईल. म्हणलं यांना काहीच बोलायचं नको, आपण काय करतील तेवढं करतील त्यांच्या मनाने.
सेटिंग करतात त्यांना प्रत
हा, आता हे प्रत्येक पान आहे ना, प्रत्येक पानाच्या मागं फळ लागतं.
हां, प्रत्येक पानाची
ठीक आहे, आता ह्याला सेटिंग कशी वीस रुपये किलोने भेटतं एका पेर. हॅलो, माशी बसते ना असं खा इकडे तोडायची कमी झाली ना, तर काही असं माशी बसली ना की खराब होतं. हे असं एवढा भाग मग ते नासावतं.
हो.
शेतून एवढा भाग चांगला, पण कचराटाच.
हम्म.